आणि तो आवाज येण्यासाठी किंवा त्या आवाजाची ओळख होण्यासाठी, तर बघा आपण जेव्हा नामस्मरण करतो, उपासना करतो, तेव्हा आपण तो ते नामस्मरण आपण जेव्हा घेतो तेव्हा ते घेण्यापाठीमागचा आपला उद्देश काय असतो? वेगवेगळ्या प्रकारचे उद्देश असतात. पण असा जर उद्देश आपण ठेवला, म्हणजे निश्चयात्मक बुद्धी होण्यासाठी मी उपाय सांगतोय आपल्याला, असा निश्चयात्मक वृत्तीचा स्वभाव होण्यासाठी की मला आतला आवाज ऐकायचा आहे आणि आतला आवाज ऐकण्यासाठी मी हे नाम घेतोय, असा असा संकल्प करून नाम घ्यावं. आता जे मी वैखरीनं जप करेन, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, हा आवाज माझा वैखरीचा आवाज झाला. पण हा आवाज जो आतून आवाज आला तो आतला आवाज मला ऐकायचा आहे आणि आतला जो आवाज आहे तो आतला आवाज सतत मला तो घ्यायचा नाहीये, तो आपोआप आतमध्ये चालूच आहे, तो सुरू आहे. पण तो सुरू असणारा आवाज आपल्याला ऐकायला येत नाही तोपर्यंत हे सगळं आपल्याला करावं लागतं. आपण लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. अनुमान जो आहे, अनुमान केला जातो, अनुमान करतात, तर्क करतात, पण प्रचिती करता येत नाही. प्रचिती स्वतः आपण घेत असतो. म्हणजे भगवंताचं नामस्मरण आपण करत असतो, पण भगवंताच्या चरणापाशी आपण जाण्यासाठी ते सगळं करत असतो. पण भगवंताच्या चरणापाशी गेल्यानंतर आपलं ते नाम तिथे पाठीमागे राहून जातं आणि तिथे गेल्यानंतर आपण त्या चरणाशी एकरूप होतो. म्हणजे हे सगळं करणं जे आहे, हे सगळं करणं हे सगळं करणं म्हणूनच आहे, पण भगवंताच्या चरणापाशी होऊन भगवंताचा होणं, भगवंताचं करणं असं म्हणत नाही आपण. भगवंताशी आपण जेव्हा एकरूप होतो आणि त्या तत्वाशी आणि त्या सद्गुरु तत्वाशी आपण एकरूप होत असतो. म्हणून मी नेहमी सांगतो की ध्यान करणं हा विषय नाही, तर ध्यान लागणं हा विषय आहे. नामस्मरण करणं असं आपण म्हणतो, पण ध्यान मी ध्यान करतो असं म्हणणं हे ध्यानाच्या प्रक्रियेतच बसत नाही.
ध्यान व्हायचंय, ध्यान लागायचंय, ध्यानरूप आपली काया, आपलं मन त्या ध्यानाशी एकरूप व्हायचंय, ते करायचंय, एकरूप आपण त्याच्याशी राहायचंय. म्हणून एकरूप व्हायचंय, एकरूप आपण त्याच्याशी होत असतो का एकरूप करत असतो आपण? चहामध्ये साखर घातल्यानंतर ती पाण्यामध्ये ती साखर विरघळल्याशिवाय त्या पाण्याला गोडी येत नाही. पण एकदा त्या पाण्याला गोडी आल्यानंतर परत त्या पाण्यातून जर साखर काढायचं म्हटलं तर ते शक्य होत नाही. तसं एकदा अनुमान किंवा एकदा तर्क केल्यानंतर आपण त्या तर्काने एकदा ते कुठला तरी विषय मांडल्यानंतर तो तर्क म्हणूनच राहतं, पण अनुभूती एकदा आल्यानंतर, प्रचिती एकदा आल्यानंतर मात्र ती जशी साखर पाण्यातून वेगळी काढता येत नाही, तशी प्रचिती आल्यानंतर प्रचिती घेणारा आणि ज्याची प्रचिती घ्यायची आहे तो निश्चितपणे एकरूप होत असतो. आणि त्यासाठी या समासाची योजना समर्थांनी आपल्यावंत कृपावंत होऊन समर्थांनी योजना केली. आजच्या दासबोध चिंतनामध्ये आपण हे श्रवण केलं. असा हा पाचवा समास अनुमान निरसनाचा या ठिकाणी पूर्ण झाला. आजच्या दासबोध चिंतनामध्ये आपण हे श्रवण केलं. उद्याच्या दासबोध चिंतनामध्ये समर्थ आपल्याला कोणता विषय आपल्या समोर ठेवणार आहेत ते आपण पाहू. जय जय रघुवीर समर्थ.